नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण झणझणीत हिरव्या मिरचीचं पिठलं कसं करायचं ते बघणार आहोत. खूप सुंदर लागतं फ्रेंड्स हे. चला तर मग बघूया आजची रेसिपी. बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेले, कापून घेतलेले हे. इथं बेसन पीठ घेतलेले आहे फ्रेंड्स. हे आता आपण इथं थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. याच्याने काय होतं, बेसन पिठाच्या गुठळ्या होत नाही. जिरे मोहरी टाकली की लसूण, नंतर मिरच्या टाकायच्या आहे, कांदे, आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. छान असा ब्राऊन रंग येऊ द्यायचा आहे कांद्याला फ्रेंड्स. कांदे छान असं ब्राऊन रंग आला आहे. आता इथं हळद टाकायची आहे आपल्याला. हळद टाकून थोडं मिक्स करून घेणार आहोत. हे आपण जे पीठ मिक्स करून घेतलेले आहे ते टाकणार आहोत. पाहू शकता. हे पिठाचं पाणी टाकल्यानंतर साधं पाणी पण थोडंसं टाकून घेणार आहोत आणि छान आता मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. एकाच दिशेने असं आपल्याला चाळायचं आहे, हलवायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असं घट्ट व्हायला लागलं आहे पिठलं या पद्धतीने. मस्त 2 मिनटं शिजू द्यायचं आहे. खूप झटपट होतं आहे हे पिठलं. अवघ्या 5 मिनिटात, भाजीला काही नाही काय, त्याच्यामुळे तुम्ही अशी 5 मिनिटात बनणारं असं हे पिठलं आहे. खूप साधं आणि सोपं आणि झणझणीत लागणारं असं पिठलं होतं फ्रेंड्स हे. तुम्ही गरम गरम भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतात. खायला पण खूप सुंदर लागतं ते. बघू शकतात कलर खूप छान आला आहे या पिठल्याला. गरम गरम पिठल्यावर कच्चं तेल खूप सुंदर लागतं, खायला चविष्ट लागतं. तर फ्रेंड्स, खूप साधं आणि सोपं हे पिठलं आहे. खूप झणझणीत लागतं, छान लागतं खायला. पाहू शकता फ्रेंड्स, तुम्हाला ही पिठल्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.